माझ्या विजयात दत्ता सामंत यांचे पन्नास टक्के योगदान अशी भावना कुडाळ मालवणचे नवनिर्वाचित आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केली आहे. मालवण तालुक्यातील घुमडे येथे घुमडाई मातेचरणी निलेश राणेंचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आई घुमडाई मंदिरामध्ये उत्सवाच्या निमित्ताने आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आणि जसं सामंत साहेब बोलले ती गोष्ट खरी आहे. आज देवीने मला इथे बोलवलं, कसलंही आमंत्रण नसताना, कसलाही पूर्वनियोजित कार्यक्रम नसताना आज ज्या कारणासाठी मी आलो होतो त्या जिल्ह्यामध्ये तो कार्यक्रम दुपारचा होता आणि सहज मला सामंत साहेब बोलले की आज तुम्ही योगायोगाने आलाच आहात तर तुम्हाला उत्सवाला यावं लागेल आणि म्हणून आज मी तुमच्या समोर इथे उभा आहे. ह्याच मंदिरामध्ये जेव्हा सामंत साहेबांचा वाढदिवस झाला होता साकीबकर साहेब, त्या वाढदिवसाला मी इथे आलो होतो आणि तेव्हा त्यांना सांगितलं होतं की जर देवीच्या आशीर्वादाने जर मी आमदार झालो तर ह्या मतदारसंघाला एक नाही तर दोन आमदार मिळणार, हे मी ह्याच मंदिरात सांगितलं होतं. आणि सामंत साहेब जसं बोललं, जर मनापासून बोललं तर या मंदिरामध्ये सगळी गोष्ट खरी होते आणि ती आईने ती गोष्ट खरी करून दाखवली. बाकी आमचे सगळ्यांचे तर प्रयत्न आहेतच आणि अनेकांची इच्छा आहे सामंत साहेब, तुम्हाला मनाला वाटेल नसेल वाटेल, पण माझ्या संपर्कात आलेले तुमचे अनेक सहकारी की सामंत साहेब हे आमदार झाले पाहिजे हे सातत्याने मला बोलून दाखवतात आणि म्हणून या मंदिरामध्ये हे बोलणं गरजेचं होतं, कारण का ह्याच मंदिरामधून तुम्ही माझी सुरुवात केली होती की बोलायला सुरुवात केली होती किंवा माझा मार्ग मोकळा केला होता, असं तुम्ही तुमच्याच माध्यमातून त्याची सुरुवात झाली. म्हणून सामंत साहेब आपले मी मनापासून आभार व्यक्त करतो, देवीचे आभार व्यक्त करतो की आज या सगळ्या दहा वर्षाच्या अतिशय वेगळा काळ होता माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे स-, शब्दात सांगायला गेलो तर कधी असं शब्दात सांगताही येणार नाही, पण सामंत साहेब जसे बोलले, जे मी बाहेरून काटेरी वाटत जरी असेल तर ते मागच्या दहा वर्षामुळे मी बाहेरून काटेरी वाटतो.
कारण का असं काही नव्हतं ज्याच्यामुळे आपण एवढी वर्ष आपण प्रयत्न करत असतो राजकारणामध्ये आणि जेव्हा यश मिळत नाही आणि यश मिळाल्यानंतर अजूनही सामंत साहेब असं वाटत नाही मी आमदार झालेलो आहे. अजूनही मी कोणालाही फोन करतोय तो माजी खासदार निलेश राणे बोलतोय असंच मी फोन करतो लोकांना, आमदार निलेश राणे फोन करतोय असं म्हणायला काही काळ जाईल, काही वेळ जाईल, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि खास करून पन्नास टक्के मी आमदार झालो तर सन्मान्य दत्ता सामंत साहेबांच्यामुळे, हे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. कारण का जे खरं आहे ते खरं आहे. अनेक शक्त्या आमच्या मागे होत्या की कसं तरी परत एकदा निलेश राणेला यश मिळता कामा नये. सामंत साहेब एका बाजूने वेगाने जात होते, त्यांना कुठेतरी यश मिळता कामा नये, पण देवी घुमडाईच्या आशीर्वादाने सामंत साहेबांचा जो काय वेग होता तोही थांबला नाही आणि निलेश राणे पण जिंकून आला. या दोन्ही गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून झाल्या. मी खरोखरच सामंत साहेब आणि आपले सगळे सहकारी सातवलकर साहेब, सामंत साहेब, आमचे दादा नाईक, आमचे अशोक सावंत साहेब, वराडकर, सगळेच आमचे, आपण खूप प्रेम दिलं. मी हे शब्दात सांगू शकणार नाही, पण जसं सामंत साहेब बोलले की जर आपल्याला विकास कामांच्या माध्यमातून हे जर करता आलं तर शंभर टक्के येणाऱ्या पाच वर्षामध्ये जो मागच्या दहा वर्षाचा सोडून द्या, पण त्याच्याही अगोदरचा जर कुठला बॅकलॉग शिल्लक असेल तो सगळा ह्या पाच वर्षात भरून काढण्याचं काम माझ्याकडून पूर्णपणे प्रयत्न राहतील. आपण सगळे असेच आशीर्वाद ठेवा, आमच्यावर असंच प्रेम ठेवा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.